नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy Karad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 11वी Online ॲडमिशन प्रोसेस सुरू आहे आणि या प्रोसेसमध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि विद्यार्थी असू दे किंवा त्यांचे पालक असतील, यांच्या मनामध्ये एक मोठा प्रश्न आहे की माझ्या मुलाला प्रवेश मिळेल की नाही. त्याच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून, त्याच्या करिअरच्या दृष्टिकोनातून मला जे अपेक्षित उच्च माध्यमिक विद्यालय हवं होतं किंवा विद्यार्थ्याला अपेक्षित होतं ते त्याला मिळेल की नाही. किंबहुना अशी परिस्थिती झालेली आपल्याला पाहायला मिळते की पसंती क्रमांक 1 उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं असतानासुद्धा काही विद्यार्थी प्रवेश नाकारताना दिसत आहेत. यामध्ये अधिक गुणवत्ता किंवा गुणवत्ता जास्त असणारे विद्यार्थी विशेषतः पाहायला मिळत आहेत. त्याचं ते कारण सांगत आहेत की आमचा नंबर हा सेल्फ फायनान्सला किंवा अनएडेडला लागलेला आहे, त्यामुळं आमच्यावर प्रवेश रद्द करण्याची वेळ येते. म्हणजे ही तसं पाहिलं तर ही आपल्या दृष्टिकोनातून अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. यापूर्वी असं नव्हतं. यापूर्वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया ही ठराविक शहरांमध्ये होती, अगदी मोजकी, आणि तिथं ती स्पर्धा गरजेची होती. परंतु ग्रामीण भागामध्ये ज्या ठिकाणी आज लाईटही नाही, जिथं aided unaided grantable non grantable type करतानासुद्धा किंवा ते सिलेक्ट करतानासुद्धा त्यांना ते ग्रँटेबल कळालेलं नाही, पार्शली काही कळालेलं नाही आणि त्यामुळं गोंधळ झालेला आहे आणि ते आता विद्यार्थ्यांना निस्तरावं लागतं आहे. त्यामुळं प्रश्न असा पडतो की ज्या काही फेऱ्या होणाऱ्या आहेत या फेऱ्यांमध्ये आम्हाला प्रवेश मिळेल की नाही. आमच्या ज्या काही फॉर्म भरताना विशेषतः कास्ट सर्टिफिकेट उपलब्ध नव्हतं, ते आता उपलब्ध झालेलं आहे. काही कास्ट लिहिताना OBC, SBC, SEBC, SBC किंवा अन्य काही असे बदल झालेले आहेत, तर हे आम्हाला पुढच्या फेरीच्या वेळेस एडिट करता येतील का, हा मोठा प्रश्न पालक आणि विद्यार्थ्यांच्या समोर आहे. आणि चिंतेमध्ये पण आहेत की चांगलं उच्च माध्यमिक विद्यालय मिळत नाही, यामुळं चिंता विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये निश्चित आहे. आणि मग अशा वेळेस साधारणपणे मला असं वाटलं की माहिती पुस्तक तर एकदा आपण पुन्हा एकदा व्यवस्थित वाचूया. आणि त्यावेळेस माझ्या लक्षामध्ये आलेलं की त्यांच्याच माहिती पुस्तकामधल्या काही गोष्टी आपल्यासमोर मांडतोय की जेणेकरून आपण जागृत राहिलं पाहिजे. पालक म्हणून आपली फार मोठी जबाबदारी वाढलेली आहे, कारण विद्यार्थी हा तितक्या आपल्या दृष्टिकोनातून वयोगट पाहिलं तर तितका ग्रास्पिंग करणारा किंवा त्या दृष्टीनं विचार करणारा नाही आहे. अशा अनेक कित्येक पालक आहेत, क्वालिफाईड आहेत, परंतु या सिस्टीमला वैतागलेले आहेत. म्हणजे न कळण्यासारखं घडत आहे असं सगळ्यांचंच म्हणणं आहे. कदाचित शासनाच्या दृष्टिकोनातून ती चांगली असेल, परंतु आज निस्तरावं लागतंय या पालकांना आणि विद्यार्थ्यांना, त्यामुळं थोडंसं ते अडचणीचं असं वाटतंय. तर त्यामध्ये माहिती पुस्तिकेमध्ये असं त्यांनी म्हटलेलं आहे की नोंदणीनंतर एक प्रश्न विचारलेला आहे की नोंदणीनंतर प्रवेश अर्जामध्ये सुधारणा करता येते का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आहे. तर उत्तर आहे होय. आपल्या अर्जाच्या पडताळणीपूर्वी अनलॉक पर्याय वापरून ही सुधारणा किंवा एडिट तुम्ही करू शकता असं त्यांचं म्हणणं आहे. किंवा मार्गदर्शन केंद्राशी संपर्क करून आपल्या प्रवेश अर्जात सुधारणा करता येते. आता पहिला जो पार्ट आहे अनलॉक फॉर्म करून, हे आपल्या दृष्टिकोनातून सोपं आहे कारण आपण घर बसल्या ते करू शकतो. परंतु मार्गदर्शन केंद्राशी संपर्क साधून यामध्ये सुधारणा करता येते का, तर यावर पालक आणि विद्यार्थी निश्चितच हे हास्यास्पद आहे असं वाटेल, कारण अनेक वेळा फोन करूनही उचलले जात नाहीत किंवा उत्तरं नीट दिली जात नाही अशी तक्रार आहे, अशी चर्चा आहे. आणि त्यामुळं पुन्हा पालक म्हणणार की मार्गदर्शन केंद्राशी कसा आम्ही संपर्क साधून या सुधारणा ते करतील किंवा नाही. त्यामुळं अनलॉक फॉर्म करून तुम्ही त्या पद्धतीनं आपल्या ज्या काही सुधारणा करायच्या असतील त्या करू शकता. किंवा कदाचित असंही घडेल की आता सेकंड फेरी म्हणजे नियमित फेरी क्रमांक 2 यासाठी आपणाला ऑप्शन फॉर्म भरावे लागणारे आहेत, तर तो कालावधी 10 जुलै ते 13 जुलैचा असणारा आहे. तर या दरम्यान भरल्यानंतर कदाचित एक 4-5 दिवस जातील यामध्ये, त्यानंतर कदाचित थोड्या दिवसामध्ये ग्रीव्हन्ससाठी पण म्हणजे त्यामध्ये काही तुम्हाला आणखीन सुधारणा करायच्या असतील तर अशा सुधारणा करण्यासाठी पर्याय दिले पाहिजेत, वेळ दिला पाहिजे. तुम्ही प्रोसेस करताय ना तर या सुधारणा करण्यासाठी वेळ दिला पाहिजे, कारण कास्ट सर्टिफिकेट नाही म्हणून काही विद्यार्थ्यांनी ओपनमधून प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला, तिथेही मिळालं नाही, पण सुदैवानं आता ते कास्ट सर्टिफिकेट मिळालेलं आहे. तर त्यांच्या मनामध्ये प्रश्न पडणं साहजिक आहे की पुढच्या राऊंडला मला या कॅटेगरीमधून क्लेम मी करू शकतो आणि मला प्रवेश मिळेल. मग यासाठी दुरुस्ती करण्याची संधी ही दिली गेलीच पाहिजे, हे आपण म्हणजे चर्चेत तो विषय आणला गेला पाहिजे. आपल्याला माहीत आहे की सध्या अधिवेशन सुरू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये जर आपले जर कुणी संबंधित असतील की जेणेकरून तिथं विषय मांडतील, गाऱ्हाणं आपलं सांगतील आणि त्यावर निश्चित काही सुधारणा होतील. परंतु एक शासनाचं धोरण आहे.
आणि ते धोरण सगळ्यात महत्त्वाचं आहे की शेवटच्या विद्यार्थ्याच्या प्रवेशापर्यंत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू राहील, की कोणताही विद्यार्थी 11वी प्रवेशापासून वंचित राहणार नाही. कारण एकूण तुम्ही जे विद्यार्थी पास झालेले आहेत आणि कॅपमार्फत जी काय क्षमता असणार आहे प्रवेश देण्याची, त्यामध्ये कित्येक लाखाचा डिफरन्स आहे आणि त्यामुळं संपूर्ण राज्यामध्ये अनेक 3 ते 4 लाखाच्या जवळजवळ 3 लाखाची तर वेकन्सी निश्चित असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना थोडंसं थांबावं लागेल, थोडंसं शांत राहावं लागेल, विचार तर करावा लागणार आहे, परंतु ते करत असताना आपणाला एक लक्षात आपण ठेवायचं आहे की तुम्हाला प्रवेश हा मिळणारच, ही शासनाची जबाबदारी आहे, तुम्हाला कुणीही वंचित ठेवणार नाही. कारण ही प्रक्रिया वास्तविक पाहता ग्रामीणमध्ये अपेक्षित नव्हती, एकच तुकडी असते 80 विद्यार्थ्यांची, पण त्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरत असताना लाईटचा प्रॉब्लेम आहे, अनेक प्रॉब्लेम आहेत. अगदी त्यांनी सांगितले की त्या झेरॉक्सवाल्याला, नेट कॅफेवाल्याला सुद्धा grant, non grant, aided, non aided, unaided वगैरे जे काय आहेत भरताना काही कळालेलं नाही आणि ते गोंधळून गेले आणि त्यामुळं ही अवस्था निर्माण झालेली आहे. अर्थात ह्या अडचणी आहेत, ह्या समजून घेऊन जर शहरी भागामध्ये आहे तशी चालू ठेवली असते तर कदाचित पालकांना, विद्यार्थ्यांना आणि सगळ्या घटकांना इतका त्रास झाला नसता. पण आता ही सिस्टीम चालू आहे, त्यामुळे यावर फार आपण भाष्य करू शकत नाही. तर त्या प्रोसेसमध्ये राहून आपल्याला काय करता येईल का या दृष्टिकोनातून आपण विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळं पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, शासनाची जबाबदारी आहे की प्रवेशापासून कुणी वंचित राहणार नाही. आणि त्या दृष्टीनं आणखीन एक गोष्ट मला आनंदाची इथं नमूद करावीशी वाटते की माझे व्हिडिओ जे काही आपण पाहता, त्याला रिस्पॉन्स देता, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहेच आणि ऋणी आहे. पण त्याचबरोबर मला जे काही जाणवलं, जे खरं मला अपेक्षित होतं की पालक आता जागृत झालेला आहे आणि पालक विचार करू लागलेला आहे, कॉलेजमध्ये जाऊन भेटी घेत आहेत, विषयाबद्दल चर्चा करतायत, फीबद्दल चर्चा करतायत, grant, unaided, aided, self finance हे शब्द, स्ट्रीम कोड हे शब्द आता त्यांना यायला लागलेले आहेत. त्यामुळं कदाचित ही फेरी थोडीशी जड जाईल, पण पुढच्या फेरीला मात्र निश्चित त्यांच्यामध्ये अनेक सुधारणा झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील आणि ते एक चांगले मार्गदर्शक म्हणून पण काम करू शकतील. म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून ही एक आनंदाची गोष्ट आहे असं मला इथं नमूद करावंसं वाटतं. आपण व्हिडिओ पाहता त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे मनापासून आभारी आहे.